So, या ठिकाणी आमच्या भगिनी सो यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं आणि नाना शुभेच्छा ना द्यावेत आणि उमेदवार म्हणून ज्यांची या ठिकाणी उमेदवारी उमेद या ठिकाणी होणार आहे अशा त्यांना पुढील कार्यालयात देखील मी या ठिकाणी शुभेच्छा देतो भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून या ठिकाणी उल्लेख केलेला आहे धन्यवाद मी माहीत यांना विनंती करतो आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं आमचे बाबा तुकाराम बाबा दांगरे यांच्या सेवानिवृत्ती समारंभा निमित्त उपस्थित सर्वच सहकारी कर्मचारी असतील ग्रामस्थ असतील येथे बसलेल्या माझ्या महिला बंधू भगिनी असतील आमच्या समोर आलेले सर्वच सांगायचं म्हटलं तर या कुटुंबामध्ये एक वेगळीच भावना आहे एक वेगळाच आदर आहे या कुटुंबाबद्दल सांगायचं म्हटलं तर लांडे कुटुंब आणि वांगरे कुटुंब काही वेगळं नाही बाबांनी जे घर येते पकडून ठेवलंय जुनी पिढीच करू शकते या पिढीचा आदर्श आपल्याला घेण्यासारखा आहे त्या कुटुंबाने लांडे कुटुंबाच्या प्रत्येक सुखात दुःखात सगळ्यात आधी हजेरी लावली आणि सांगायला अभिमान वाटतो आपते बाबा आहेत ते माझे बाबा आहेत ते जसं लांडले साहेबांसोबत त्यांनी राहुल त्यांना योग्य ते, ते, ते मार्गदर्शन केलं राजकारणामध्ये आणि त्यांना यशाच्या उच्च शिखरावर नेऊन ठेवलं त्यांच्याकडे भरपूर चांगलं आयुष्य असू आरोग्य असू पण मी म्हणेन जेव्हा रिटायर माणूस होतो त्याच्या दुसऱ्या दिवसापासून ही चिंता नसते लागली की पुढे कसं काय होणार ही चिंता लागली असते की उद्या मी सकाळ बसून करायचं काय मला सांगेल बाबा जसं मोठ्या बाबांनी आम्हाला आपलं करून समाजामध्ये आणलं आमचा हात धरून आम्हाला मोठं केलं तस तुम्ही सुद्धा आमच्या पाठीशी तसेच उभे राहाल आणि आम्हाला योग्य ते मार्गदर्शन करा एवढंच मी म्हणेन माझ्या वैयक्तिक लांड कुटुंबाच्या वतीनं येथे जमलेल्या सर्वच महिला भगिनी असतील बंधू असतील सर्वांच्या वतीनं ज्यांना कोणाला शुभेच्छा देता नाही आल्या त्यांच्या वतीनं मी बाबांना पुढील वाटचाली शुभेच्छा देते त्यांचं आरोग्य अगदी चांगलं राहून या कुटुंबामध्ये एकजूट अशीच कायम राहावी या गावावर त्यांचं प्रेम असंच राहावं आणि या गावाने लांडि कुटुंबावर जे प्रेम केलं जी माया त्यांनी दिली ते तशीच राहवी या गावाला तांगला उरूग्र होऊ दे काय जगदंबे चरणी एवढी प्रार्थना करते आणि त्यांना शुभेच्छा देऊन माझा मनोगत थांबवते आपली परमेश्वराली की मी काहीतरी गाय लाव आता चांगला ता चांगला कार्यक्रम आहे चांगला मुहूर्त आहे आणि माझ्यापेक्षा याच्यापेक्षा म्हणजे माझ्यासाठी यापेक्षा आनंदाची गोष्ट कोणतीच नाही की माझ्यामुळे दोन अजून थोडीशी भर पडेल तर मी नक्कीच बाबांसाठी आणि आपल्या सगळ्यांसाठी मी दोन आ, बोल गाऊ इच्छिते स पंट दास じゃあねばまお会いしたい。